पाचव्या टप्प्यातील मतदानाला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक आयोगानेही जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज कल्याण पश्चिमेमध्ये मतदार जनजागृतीसाठी बाईक रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये केडीएमसी आयुक्तांसह अनेक अधिकारी, शहरातील शिक्षक वर्ग आणि जागरूक नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातील केडीएमसी अंतर्गत येणाऱ्या विधानसभांमध्ये येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीतील कमी मतदानाची टक्केवारी पाहता त्यामध्ये वाढ होण्यासाठी निवडणूक आयोग आणि प्रशासकीय यंत्रणा प्रचंड मेहनत घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमेतील दुर्गामाता चौकातून आज ही मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. येत्या वीस तारखेला मतदारांनी त्यांना मिळालेला मतदानाचा अधिकार मोठ्या संख्येने बजवावा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन यावेळी केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले. दरम्यान कल्याणच्या दुर्गामाता चौकातून निघालेली ही रॅली सहजानंद चौक, पत्रीपूल, काटेमानिवली उड्डाणपूल, एफ केबिन उड्डाणपूल, वालधुनी पूल, मुरबाड रोड, प्रेम ऑटो, बिर्ला कॉलेज, खडकपाडा, साई चौक, वसंत व्हॅली मार्गे मुंबई विद्यापीठ परिसरात समाप्त झाली.
मतदानाच्या बद्दल जनजागृती करण्यासाठी आज आपण कल्याण दुर्गाडी चौक येथे अ, म- बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. याचं महत्त्व हे आहे की वीस मेला आपल्याकडे इलेक्शन अ, आहे लोकसभेची आणि त्यावेळेस लोकांनी जास्ती प्रमाणात बाहेर येऊन मतदान करायला पाहिजे. यासाठी आपण लोकांना मोटिवेट करण्यासाठी हे बाईक रॅलीच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत एक मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
Bureau report, Kalyan, Kalam Bhoomi news.